व्ही एस पॅन्थर्सचे लातूर गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. लातूर येथील व्ही एस पॅन्थर्स युवा संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष अकबर शेख यांच्या नेतृत्वाखाली लातूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे महाराणा प्रताप नगर ग्रामपंचायत अंतर्गत म्हाडा कॉलनीतील नागरी समस्या सोडवण्याची मागणी करण्यात आली. म्हाडा कॉलनीमध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत, नाल्या तुंबल्या आहेत, त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. यासाठी ग्रामपंचायत कार्यालयाला सुद्धा निवेदन देण्यात आले होते, परंतु कसलीच कार्यवाही करण्यात आली नाही. म्हणून लातूर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन या नागरी समस्यांचा तात्काळ निपटारा करण्याचे आदेश देण्यात यावे, अन्यथा व्ही एस पॅन्थर्स तीव्र आंदोलन छेडेल याची गंभीरपणे दखल घेण्यात यावी असा इशारा देण्यात आलाय. या निवेदनावर जिल्हा कार्याध्यक्ष अकबर शेख, शहराध्यक्ष असदभाई शेख, जिल्हा कामगार आघाडी संघटक गोविंद कांबळे, कामगार आघाडी शहर उपाध्यक्ष युनुस शेख, के एम हनुमंते, अल्ताफ शेख, फयाज शेख, हैदर शेख, दिनेश कांबळे, सद्दाम शेख आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, लातूर.
आज पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी व्ही एस पॅन्थर जिल्हा शाखेच्या वतीनं माननीय गटविकास अधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यात आले. महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायत अंतर्गत तेथील जे कॉलन्या आहेत, परिसर आहेत की तिथं घाण, कचरा व गटारीची खूप मोठी समस्या आहे. नाल्या तुंबलेल्या आहेत, गटारी तुंबलेल्या आहेत, कचऱ्याचे मोठमोठाले ढीग साचलेले आहेत, त्यातून दुर्गंधी पसरलेली आणि तिथं रोगराई खूप मोठ्या प्रमाणावर पसरायला लागली. आम्ही ग्रामपंचायत कार्यालयाला आजवेळेस आजपर्यंत तीन निवेदन दिले. तोंडी बी त्यांना खूप वेळ सांगितलं, पण त्यांची काय ती साफसफाई आणि स्वच्छता करण्याची काय त्यांची मनस्थिती दिसत नाही आणि ती आमच्या निवेदनाला समजा असं केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वारंवार सांगून बी त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे आम्ही आज ग्रा गटविकास अधिकारी साहेब यांना एक निवेदन दिलं की आजपासून पाच दिवसापर्यंत नऊ अकरा नऊ बारा दोन हजार पंचवीस पासून जर साफसफाई स्वच्छता नाही झाली तर व्ही एस पॅन्थर युवा संघटना जिल्हा शाखा ही बाबळगाव नाका येथे रस्ता रोको आंदोलन दहा तारखेला करेल. याची प्रशासनाने गंभीरतेने दखल घ्यावी एवढीच विनंती आणि ते कारवाई होईल ही आशा बाळगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.